नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 41 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,500 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटल, जास्तीत दर आहे 6,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5,700 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीत दर आहे 6,760 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,500 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली फक्त 6 क्विंटल, जास्तीत दर आहे 6,421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,390 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 6,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,775 रुपये क्विंटल.